छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर हर!
तर बघा, आपण आता किल्ल्याचा बालेकिल्ला म्हणजे धान्याची कोठार बघायला आलोय. बालेकिल्ला वाक्य आपण राजकारणात किंवा पॉलिटिक्समध्ये ऐकत असतो. बालेकिल्ला म्हणजे बालेकिल्ला हे वाक्य महत्त्वाची जागा, सुरक्षित जागा. पण राजांच्या काळात बालेकिल्ला म्हणजे धान्याची कोठारं, शस्त्र आटा दारुगोळा नाही जायचं 2 मिनिट, तर फक्त शस्त्र आटा दारुगोळा मॅन्युफॅक्चरिंग यासाठी किल्ल्याचा बालेकिल्ला म्हटला जातं. किल्ला सगळा बाहेरून आहे, किल्ल्याच्या आतमध्ये लोकवस्ती, सरकारी कार्यालय, ऑफिसेस, फार्म हाऊस, बंगले, हॉटेल, लॉजिंग सगळं गडावरती. राजांच्या काळात थोडीफार वस्ती होती. शाहू महाराज 1844ला इंग्रज येऊन गेल्यानंतर शाहू महाराज आले, त्यांच्या काळात गडावरती लोकांना राहण्यासाठी जागा जमीन दिल्या गेल्या, बक्षीसपत्र इनामी. त्यामुळे किल्ला बाहेरून आहे, किल्ल्याच्या आतमध्ये लोकवस्ती आणि त्याच्या आतमधला छोटा किल्ला बाले किल्ला. हा 400 एकराचा गड आहे. गडावरती शेती होत नाही, शेती गडाच्या पायथ्याला होते. मग धान्य खालून वरती कसं आणायचं? जे शेतकरी लोक होते शेतीमधला चौथाई, पूर्वीच्या काही चौथाई गोळा व्हायची आणि गडावरती धान्य पाठवायचं कर महसूल या रूपात. आपण आता गव्हर्नमेंटला टॅक्स देतो. पूर्वीच्या काय धान्य आणताना रेड्यांच्या पाठीवर धान्य किंवा बैलगाडीचा वापर करून धान्य गडावरती आणायचे. तर इथे लाकडी पूल होता, जे आता रोड दिसतो आपल्याला डांबरीकरणाचा, इथे पूर्वीच्या काळात लाकडी पूल होता. या लाकडी पुलावरून धान्याची पोती किंवा रेड्यांच्या पाठीवरून धान्य आतमध्ये नेलायचं. नंतर पूल बंद केला जायचा, धान्य चोरीला जाऊ नये, कारण बालेकिल्ला महत्त्वाची जागा आहे. बालेकिल्ला जर दुश्मनाच्या हाती लागला तर पूर्ण आपलं साम्राज्य म्हणजे किल्ला गेल्यासारखा आहे. त्यामुळे बालेकिल्ल्याला संरक्षण असायचं. बाहेरून भिंत आहे. हा 14 एकराचा बालेकिल्ला, राजांचा राहण्याचं ठिकाण, धान्याची कोठार, शस्त्राटा, दारुगोळा मॅन्युफॅक्चरिंग आणि त्याच्या बाहेर एक खंदक होतं. दोन्ही साईडला खंदक आहे, त्यामुळे पाणी वेलेने मगरे होत्या, शत्रू सैनिक आतमध्ये धान्य चोरू नयेत, त्यामुळे गडाला चारी बाजूने खंदक काढलं होतं. तर दोन्ही साईडून आपल्याला चारी बाजूला 25 फूट खंदक होतं आणि 25 फूट रुंद, त्यामुळे पाणी वेलेने मगरे होत्या, जेणेकरून शत्रू सैनिक आतमध्ये प्रवेश करू नयेत, त्यामुळे खंदक काढलं होतं. खाली बळी जायचा. त्यावेळी राजा भोजच्या काळामध्ये ही तटबंदी सारखी पडते म्हणून त्याचा गुरु सांगतो याच्या पायामध्ये एका स्त्रीचा बळी द्यावा लागेल. त्यावेळी राजा भोजने आसपासच्या गावामध्ये दौंडी पेटवली, तर बळी द्यायला कोणी तयार नाही. गडाच्या पायथ्याशी राहणारी व्यक्ती, त्या बाईचं नाव होतं गंगू तेली, जखुबाई तेली, तेली समाजातली बाई होती. ती बाई बळी द्यायला तयार होते आणि राजा भोजला म्हणते मी बळी द्यायला तयार आहे. हा शिलारवंशी राजा भोज हा भोपाळचा होता, त्याला 60 वर्ष लागली होती किल्ला बांधायला. मग त्याच्या काळात ती बाई बळी द्यायला तयार झाली आणि त्या बाईला गडावरती आणलं गेलं. त्या राजा भोजला समोर आल्यानंतर ती म्हणते मी बळी द्यायला तयार आहोत. राजा म्हणतो तुमची बाई अशा हालत आहात, तुम्ही कशा हालतमध्ये आहात, तुम्ही प्रेग्नंट गरोदर आहात, तुम्ही बळी दे कसा देणार? ती म्हणते 2 महिने थांबावं लागेल, दुसरी बाई कोणी बळी द्यायला तयार नाही, मला फक्त 2 महिने थांबावं लागेल, पोटामध्ये मूल वाढतंय, याचा मला चेहरा बघू द्या, याचा जर सांभाळ तुम्ही करा असं मी बळी द्यायला तयार आहोत. राजा म्हणतो तुम्हाला पहिली एक मुलगी आहे, दुसरी जर मुलगी आहे तर सांभाळ माझ्याकडून होणार नाही, जर मुलगा आला तर सांभाळ मी करेन, पण मुलीची जबाबदारी माझ्या हातून राहणार नाही, आणि मी राहिलो राजा, माझ्यानंतर या मुलीचं बघणार कोण, मुलगा आला तर माझ्याच कामी येईल, पण मुलीला आयुष्यभर बघावं लागेल, ते माझ्या हातून जमणार नाही. ती म्हणते नशिबात जे असेल ते असेल, मला आता राहण्या खाण्यासाठी खोली द्या. गडावर एवढं सगळं सैन्य लोक, त्याच्यावरती कोणाची सावली पडू नये, त्यासाठी गडाची तटबंदीमध्ये तिला खोली, छोटी खोली बांधली गेली, तळघर काढला.